नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Krishi Kranti Seva YouTube channel. हे बघा, मुख्यमंत्री सौर कृषी योजनेमधून लुबी कंपनीचं, तर म्हणजेच रवींद्र एनर्जीमार्फत लुबी इलेक्ट्रॉनिक या कंपनीचं सोलार पॅनल बसवलेलं आहे आपण तीन एकरचे. बघा, नऊ प्लेट आलेल्या आहेत. आज व्हिडिओ करण्याचा उद्देश एकच, आज सध्या मोटर चालू आहे बघा. इथं ह्या पेटीमध्ये काय होतं बघा, लॉक केल्याच्या नंतर असे थोडी सांद राहते आणि ह्या सांदीतून उंदराचा त्याच्यात एंट्री केली जाते बघा मधी पेटीच्या. आणि ह्या इथून स्टार्टरच्या खालून आतमध्ये ह्या मेन स्विचमध्ये उंदरी जर गेले तर बऱ्यापैकी वायर तोडून नुकसान करतात. आणि विशेष म्हणजे पुन्हा ह्या लुबी कंपनीचे फिटर लोक लवकर तक्रार दिल्याच्या नंतर बी फिटिंगला येत नाहीत. त्यामुळे आता बेस्ट पर्याय एकच करायचा, इथं दोन खाचीत बघा ह्या साईडला, हे खालचं गॅप काढून घ्यायचं हे लुबीचं. हे ह्याच्यामध्ये तुम्हाला कचरा वगैरे दिसन, एकदा ट्राय करून बघा. बंद असताना, मोटर बंद असताना झाटा फक्त. आणि एक स्विच पिन काढायची, मेन स्विच वायर असतं, ही पिन किंवा इकडची पिन, अशी दोनपैकी एक पिन कोणती बी काढून टाकायची आणि मगच एक हात झाटायचा याला. खालचं एक काढून घ्या. आणि ह्याच्यामध्ये जर वायर तोडलेलं काही असेल आतमध्ये तर त्याला एकच पर्याय, परत उंदराचा घाण जर असेल नाही, जर वायर तोडलं तर लयच चांगलं, तोडू नये म्हणून त्याला एक तर हे काढून घ्या आणि हे असं खाली राहू द्या रिकामं, काही अडचण नाही येत. आणि हे असं कोपऱ्यात कापऱ्यात कुठं का होईना उंदराला औषध लावलेले, जहर लावलेलं बिस्किट किंवा मुरकुड हे मुद्दाम टाकून ठेवा, म्हणजे मुंग्या बी होत नाहीत, वायरमध्ये कुठं घुसत्यात मुंग्या ते सुद्धा होणार नाही आणि उंदीरसुद्धा ह्याच्यात राहणार नाही बघा. तर बघा आता ह्याच्यात फक्त पालीला काही पर्याय करता करता येत नाही बघा, ह्याच्यात पाल जातीच बऱ्यापैकी इकडे कुणीकडं कुणीकडे असतीच पाल. मात्र उंदराने आमच्या ह्यामधलं स्विचमधलं वायर काढलं होतं, एक तोडलं होतं, तर मोटर जवळपास एक महिनाभर बंद होती. कंपनीला तक्रार देऊन सुद्धा लवकर लोक आले नाहीत. शेवटी प्रायव्हेटमध्ये एक फिटर धरला सोलरचा आणि त्याच्याकडून एक पिन घेतली. त्या पिनामुळं आज मोटर चालू आहे, वेळेला भरणं होतं आहे. आज हिवाळी भरणं चालू आहे, तर अशा वेळेला आज चालू झालेली मोटर बघा. तर त्या फिटरचं सुद्धा म्हणणं आलं की ह्याच्यात परत वायर तोडू नये म्हणून काय करा, हे असे खालचे पॅनल दोन्ही काढून ठेवा आणि बिस्किट टाकून ठेवा. काय मग संपल्यानंतर परत का टाकणं होईना दहा पाच रुपयाचे, एक महिनाभरात ते उंदरे खात बी नाहीत, जरी खाल्ली तर पुन्हा टाकून ठेवा, कारण की उंदीर जर वायर तोडलं तर परत मोटर लय दिवस बंद राहणार. तर बघा हे पंच्याऐंशी व्होल्टेज शहाऐंशी व्होल्टेज चालू आहे बघा सध्या, दुपारचा टाईम आहे.
इकडे बघा स्प्रिंकलर चालू आहे, हरभऱ्याला लावलेलं आहे. एकदम मस्त फिरतात. दोन पाईपवर एक स्प्रिंकलर टाकलेले तरी पण व्होल्टेज फुल आहे बघा, नंबर एक चालू आहे.